हा, रात्रीचा सफर, रात्रीच खेळ चाले.
व्हिडिओ करतो ना.
व्हिडिओ आईच्या गावात. <laughs>
ठीक आहे, इथं कोण?
हा, इकडे कोणीतरी आलं होतं इकडे, पण चूल केली ना
जुनी चुली, जुनी आपली आहे.
जुनी. हा.
मुरल्याचं मात्र नव्हतं खायला आपण. बापू, या झट या काड्या कुठे काय व्हायचे
अरे हे बोललंय, सगळं बोललं आता. हे मोठं घे ना, वाळलंय ते.
हे
हा, बोललंय ते.
हा, त्याला खरंच झाड फुटले, पाणी फुटले.
पानं फुटलं ते. हे ओके आहे की मोठं घे.
ती वाळलेलं, ती वल्ल असून ते
हे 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 बघ ते खाली. हा, घ्या अक्कच ते.
वाळले बापू. हा, याला याच्यामध्ये घालायचं, इथं इथं घालायचं का? हा,
हा, ए, काहीतरी फुसफुस आवाज येतो रे इकडे.
लाईट लाव.
इकडे लाव ना अशी ती लाईट.
हा
इकडून इकडे उचलून द्यायला लागेल.
हा.
इकडे उचलून घे ना, एवढं याच्यात तर पार आपलं सगळं होणार आहे.
इथं लई रे.
हम्म.
ए, तू साईड.
तेवढं मोडभर पुढचं मोड ना, तेवढं मी लाकडं याच्यात घालताय.
अण्णा, त्याचा मोबाईल दे इकडे.
करू धरून तिकडे तिकडे टाकून दे.
नको, राहू दे.
तिकडे न्यायचं आपल्याला.
उचलून नेऊ ना.
ते तेवढं पुढचं मोड फक्त मी
नाही, गाडी जास्त ना.
हम्म.
पावसामुळे झालं आपण.
पैसे जाते ना, पैसे जाते ना.
मग
आंबटवरले पावसाळ्यात आलो जशी मागला आपण.
अशी मागं सर.
हे एखादी वाघ.
चालले ते.
एवढी मोठी घ्यायची का?
इकडे इकडे सर.
अरे बापू, मला लागेल माझ्या तोंड डोळ्यात कशी काय ते.
इकडे ना. हा, जरा तिकडे सर.
ठीक आहे.
जोर लगा के ऐशा, जोर लगा के.
नाही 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 अडचण तर हाण जा.
काय ते एखाद्या झाडाला येड्या.
नाही देखत. हा,
हा,
काय मग ऐकत कोणतरी शिरे.
थोडंच आहे का?
आता आता दाबा. तर ते पडलो खाल्लं का पुढे नाही ना, वर केलं अडकत.
नाही, वर तोंडावर सटकून रिवर्स आलं ना.
ए, लय घाण लागला तोंडाचं आल्यावर. अरे अण्णा, अण्णा कमी कर ना, लय आतमध्ये घातलंय.
अरे अडकते आणि इकडे.
थांब बापू, अजून अडकत.
अरे इकडे अडकते मग.
आतमध्ये ना, थोडं बाहेर वड.
अरे इकडे अडकत आहे.
अरे इकडे अडकत आहे ना.
अरे जोर लगा के ऐशा.
दाब.
ए, तुटलं तुटलं.
हा,
अरे वरे पट्टे. ए.
सांगायला अजून एकदा मोडून शुक्र ते वड रे इकडं पटेल वड ना.
हे आवाज येतो काय चमकत रे तिकडे?
अरे
हा.
वाघ आलाय, वाघ.
बस भले शाबास. आईला. तिकडून वाघ आल्यावर रे.
वा.
अरे पट्टे.
20 फुटाचा बादशाह आणि बोलले काय घेतली.
हा.
लेवल
काय नाही, एकदा पेटलं की सगळं पेटते.
आईला जरा बाप थोडं पावसाळा दिवसाला पेटवायला.
आईल आपलं आईल पेटत का खूप?
पेटतो पण लय वेळ लागतो ना. पेटलं होत नाही लवकर.
लेवल घेतले कडकणी मोडली.
म्हणले आई.
बोलले काय ते पावसाने भिजले बाहेर.
हो, कसला आवाज येतोय रे?
ठीक आहे, हे घे ना.
नाही एवढं मोठं.
कसला आवाज येतोय रे?
निघाले बा तिकडे.
आपलं कोणतं आहे?
निघाले बा तिकडे, चल.
सगळं आपलंच आहे, घ्या. ए, मला पुढे चलू दे.
आपण बादल काढे कुठे घेऊ त्याला.
हा उचल, जेवढं उचलता येईल तेवढं उचल. वाघाच्या माथ्यात जर एवढं दांडकं टाकलं ना वाघाला आई तुझं जातो.
वाघ म्हणे मला, वाघ आला, वाघ भेटला मला.
वाघ मला जन्म घेऊन पाहतो.
माझ्या नावाला कलंक लागला मला. मला तो वाघ म्हणत होती. फार बिबट्याला फार म्हातार केले यांनी.
वाघाचं कुत्र बनवलं मला.
बरं कुठं तरी क्याव क्याव करीत पळत तर मला पंचा गेला म्हणून.
ए, गेले का तिकडे? जायचं का?
एक दगड निघाले.
होय, ते गेले, जायचं का तिकडं?
किती नाही तुला फ्रेश वाटत का?
हम्म? नाही तर वाटतंय.
नाही तिला गाडी लागायची नाही बरं, हवा गोल वाढ.
तिथं उलट बाहेर जागायची.